नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. बघा, पोलीस भरती आता जवळजवळ येते, बरोबर ना? आता नागपूर ग्रामीणच्या पण जागा आल्यात, अशा भरपूर ठिकाणच्या जागा आता येऊन पडल्यात. एक एक तुम्हाला परिपत्रक बघायला भेटणार आहे, ते दाखवण्यात काय अर्थ नाही. त्या मजा कधी माहिती का, त्या ग्रामीणमध्ये जेव्हा तुमचं नाव येईल ना, नागपूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, नाशिक शहर, पुणे शहर, मुंबई शहर, अशा ठिकाणी जेव्हा नाव येईल ना तेव्हा बघायचं ना, आपल्याला अजिबात वेळ वाया नाही घालवायचा. एक जागा तुमची असणार आहे, त्या एक जागेसाठी तुम्हाला काय करायचं माहिती का, काही चुका टाळाव्या लागतील, तेव्हा तुम्हाला ना वर्दी मिळेल तुम्हाला. मग ह्या वर्षी जर तुम्हाला वर्दी मिळवायची असेल तर काही ज्या महत्त्वाच्या चुका आहेत ज्या तुम्ही वारंवार करताय, ह्या चुका तुम्हाला टाळावं लागेल. अजून पण तुम्ही त्याच्यावर काम नाही करत आहे, मग त्यासाठी हे लेक्चर आहे तुमच्यासाठी, खूप महत्त्वाचं लेक्चर आहे. लास्टपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचे तुम्हाला, कारण असे नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ येत राहणार आहे. ओके, मग आता काय चुका आहे त्या पण जाणून घ्या. बघा, सगळ्यात पहिले लेक्चर सुरू करण्यापूर्वी ही मराठी व्याकरणाची बॅच आहे, 19 रुपयाला आहे. परत एकदा ऍक्टिव्ह केली कारण पेपर आलाय, बरेचशे विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची. 19 रुपयामध्ये बॅच आहे. हा व्हिडिओ मिलियनमध्ये गेला पाहिजे एवढा शेअर करा, कारण मी जर तुमच्यासाठी करतोय तर तुम्ही माझ्यासाठी एक छोटीशी विनंती तुम्हाला की तेवढं तुम्ही केलं पाहिजे. तर 19 रुपयामध्ये संपूर्ण मराठी व्याकरण आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच घ्यायची त्यांनी ॲप डाउनलोड करा Lakshyadeep Academy चं. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, तिथनं करा. नसल सापडत काय हरकत नाही, बघा माझा नंबर आहे, या नंबरवर मला मेसेज करा 8329603029. ह्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला जर मेसेज केला मी तुम्हाला ॲपची लिंक देऊन टाकेल. ओके, आणि संपूर्ण सोप्या भाषेत शिकवलेले आहे, फक्त 19 रुपये तुम्हाला खर्च करायचे. चला आता आपल्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. काय एका विषयासाठी म्हणजे काय काय चुका टाळायच्या आणि याच्यावर सोल्युशन पण आहे. हा, याच्यावरचे जे काही उपाय आहे ना ते सगळे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही अप्लाय करायचे. ते जर अप्लाय करताय तुम्ही तर तुम्हाला खूप फायदा होणार आहे, याच्याने तुमचे मार्क वाढणार आहे, तुम्ही भरती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, तुमच्या आई-वडिलांच्या कष्टाचं चीज होणार आहे, हे पण सांगतो. पण ह्या गोष्टी ना जरा गांभीर्याने घ्या, कारण याच्यावर काम केलं तर वर्दी येणार आहे. नुसतं लेक्चर करून कोणी पोलीस होत नसतं, त्यासाठी तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या पाहिजे, कसा अभ्यास करायचा, काय करायचं, दिवसाचं नियोजन कसं आहे. जे आपण आता शेड्यूल सुरू केले बघा दररोज दिवसाचं स्टडी प्लॅनचं, ते फॉलो करा, 100% फायदा होईल. बघा पहिले काय ना, एका विषयासाठी एकापेक्षा जास्त पुस्तकं वाचणे. मुलं काय करता माहिती का, एखादा विषय समजा, बरोबर ना, एखादा उदाहरणार्थ आपण घेतला मराठी विषय घेतला. आता मराठी विषयाला तुम्ही काय करता, 1 2 3 असे वेगवेगळे नवीन नवीन पुस्तकांचा शोध लावता आणि त्या पुस्तकातनं काय करता, तर अभ्यास करता. नाही, चुकीचं आहे, तुम्ही हे असं नका करू. हे बघा, 10 वेगवेगळे पुस्तक वाचण्यापेक्षा ना एकच पुस्तक घ्या, ते 10 वेळा वाचा. त्याच्याने काय होईल माहिती का, ते पुस्तक तुमचं एकदम पक्क होऊन जाणार आहे. दुसऱ्या पुस्तकाला हात लावू नका. जर नवीन आलं तर होक्याब येतं.
बाकी टॉपिक वगैरे तेच असतात, नवीन काही बदलत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर करायचंय, व्यवस्थित प्लॅन करायचा आहे, तर तुम्ही ह्या डायरेक्शनने अभ्यास करा. मग एकच पुस्तक घ्या आणि तेच प्रॉपर करा, मग जेणेकरून काय तुम्हाला या पुस्तकांचा फायदा होणार आहे. मग एकापेक्षा जास्त पुस्तक वापरणं सगळ्यात पहिले काय करा, बंद करा, एकच करायचं. हां, PYQ करा तुम्ही, जे पोलीस भरतीला विचारले गेलेले आहे ना ते संपूर्ण PYQ करा, ते पण आहे इथं तुम्हाला त्याच्याबद्दल पण सांगणार आहे. त्यानंतर दिवसाचं अयोग्य नियोजन. दिवसाचं अयोग्य नियोजन म्हणजे काय माहिती का, ग्राउंड झालं, ग्राउंडवरून घरी गेले, घरी गेल्याच्या नंतर लॅबमध्ये गेले, आज मराठी घेतलं, उद्या घेणार गणित, परवा घेणार GK, त्यानंतर परत बुद्धिमत्ता. असं नाही, तुम्हाला माहीत पाहिजे मी लॅबला गेल्याच्या नंतर माझा पहिला विषय कोणता आहे, मराठी. ओके, दुसरा विषय माझा आहे गणित आहे, त्यानंतर माझा बुद्धिमत्ता आहे, बरोबर ना, बुद्धिमत्ता आहे. त्यानंतर दुपारी बोर होतं म्हणून मी काय केलं, प्रश्नपत्रिका सोडवली, त्यानंतर मी घेतलं GK. या गोष्टी तुम्हाला करायच्या. तर एका पानावर लिहून घ्या, मराठीला किती वेळ द्यायचा आहे, गणिताला किती वेळ द्यायचा, बुद्धिमत्ता किती, त्यानंतर प्रश्नपत्रिका कशी सोडवायची, GK कसं सोडवायचं, या सगळ्या गोष्टींना तुम्हाला ना एक वेळ द्यायचा आणि ते वेळ देऊनच तुम्हाला काय करायचंय तर काम करायचंय. तेव्हा तुमचा परफॉर्मन्स सुधारणार आहे, तेव्हा तुमचे मार्क वाढणार आहे. आलं लक्षात? असं नाही की दिवसाला आज गेला आणि काहीतरी थोडं वाचलं, मराठी बोर होतंय म्हणून गणित घेतलं, गणित येतच नाही म्हणून GK घेतलं वाचायला, असं नाही. करावंच लागेल, एनी how condition, त्यामध्ये काहीच पळता येणार नाही. अभ्यास येतो तिथं तेवढा वेळ द्यायचाच आहे, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, हजार वेळा लागलं तरी चालेल, पण गणित तुम्हाला आलेच पाहिजे. गणित सोडायला वर्ग पाडे गण करायचेच आहे तुम्हाला. आलं लक्षामध्ये? हार नाही मानायची, काही झालं तरी चालेल पण हारायचं नाही, एवढं इथं फिट करून घ्या. ओके, PYQ कडे दुर्लक्ष. PYQ म्हणजे काय रे, काही नसतं. PYQ म्हणजे मागील झालेले प्रश्नपत्रिका जेवढं आहे ना त्याच्याकडे तुम्ही काय करता ना, पेपरवर टीका करता, असे हे असे बरोबरच्या टीका करता आणि तुम्हाला वाटतं हे मला येतंय आणि पेपरला गेल्याच्या नंतर ते आठवतच नाही. मग इथं दुर्लक्ष करता, दिवसाला 10-10 प्रश्नपत्रिका वाचता पण एक पण पाठ झालेली नसते, एक पण नाही. मी काय म्हणतो, 3च करा, दिवसाला 3च प्रश्नपत्रिका करा, पण इतक्या प्रॉपर करा ना का त्या तुमच्या पाठच झाल्या पाहिजे. बरं, एखादा पेपर आहे 100 मार्काचा पेपर आहे, बरोबर ना, तर समजा एखादी प्रश्नपत्रिका आहे, प्रश्न त्यामध्ये आहे 100 प्रश्न, त्या 100 पैकी तुम्हाला 70 प्रश्नांची उत्तर माहिती आहे, 70, 30 प्रश्नांची उत्तरच माहीत नाही, ते पुस्तकात पण नाही, एवढं 100% सगळे गणित काही सोडून दिले नसता किंवा 100% सगळं मराठी व्याकरण केलं नसतं. आपण काय करतो, हे 30 माहीत नाही ना, जाऊ दे मूर्ती, तसं नाही, ह्या 30 मधूनच तुम्हाला पेपरला प्रश्न येणार आहे, हे सगळे तुम्हाला करायचे.
टोटल 100 पैकी 100 प्रश्न तुम्हाला हे आलेच पाहिजे, तेव्हा तुमचे पेपरचे मार्क वाढणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं तर ही एक बॅच करा, PYQ batch Lakshyadeep Academy ची, फक्त 99 रुपयाला आहे. हे बघा, फक्त 99 रुपयाला. याच्यामध्ये आपण 36 जिल्ह्यांचे पेपर घेणार आहे. 6000 पेक्षा जास्त प्रश्न आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहे. 6000 पेक्षा जास्त. 2024 मध्ये झालेले पोलीस भरतीचे सर्व पेपर आपण कव्हर केले. याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आहे. त्यानंतर अनुभवी शिक्षक आहे, लेखी 100% 90 प्लस जाईल. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर ह्या प्रश्नपत्रिका व्यवस्थित करावं लागेल. जे चुकले आहे ना प्रश्न, जे तुम्हाला येतच नाहीये, जे प्रश्न चुकताय ते तुम्हाला येत नाहीये, ते काय करायचे, लिहून ठेवायचे. आणि तिथं तो जर प्रश्न जर परत पेपरला जर आला तर तो जायला नको, तर तो जायलाच नको. एवढी प्रॉपर तयारी करायची आपल्याला, त्यासाठी सांगतोय अशी प्रश्नपत्रिका सोडवायची असते. लक्षामध्ये ह्या पद्धतीत तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तेव्हा तुमचे काय होणार आहे, मार्क वाढणार आहे. ओके, त्यानंतर पुढे बघा, आता हे झालं. आता टाइम लावून दररोज टेस्ट न सोडवणे म्हणजे तुम्ही काय करताना पेपर सोडवायला बसले, एखादा अकॅडमीचा पेपर आहे, सराव पेपर आहे, गेले झेरॉक्स मारून आले, झेरॉक्स मारून आल्याच्या नंतर काय केलं ना, बसले पेपर सोडवायला, सोडवायला बसले, मध्येच एकाचा फोन आला मित्राचा, चल आपल्याला इथं जायचं बाहेर जाऊन येऊ. मध्येच एखाद्याने आवाज दिला, चल चहा प्यायला जायचंय. एखादं गणित आलं नाही, अवघड पेपर आहे, मधूनच सोडून दिला. मग याचा परिणाम काय होतो माहिती आहे का, फायनलला होतो. फायनलला जेव्हा तुम्ही पेपरला बसताना तुमचा टाइमच कव्हर होत नाही. बरेचसे विद्यार्थी आहे असे असंख्य आहे ज्यांना वेळच पुरत नाही, टाइमच मॅनेजमेंट नाहीये. त्यांच्या 90 मिनिटं सुरू होऊन 90 मिनिटं संपून जातात तरी त्यांच्या लक्षात येत नाही, अरे टाइम संपलाय, शेवटचे 10 मिनिटं राहिले तेव्हा ते गोळे करायला घेता, गोल करायला, बरोबर ना. मग हे चुकीचं आहे, तुम्ही इथं टाइम लावून पेपर सोडवत नाही, टाइम लावून सोडवायला पाहिजे. आता या सगळ्या गोष्टींवर एकच उपाय, काय उपाय तो बघा ह्या गोष्टींचा. एका विषयासाठी सगळ्यात पहिले सांगितल्याप्रमाणे एकच पुस्तक वापरायचं, एकच, कोणताही घ्या, मराठी घ्या, जीके घ्या, जीकेचं घ्या, कोणताही घ्या. जीकेला तर मी तर म्हणाल तेच करा तुम्ही, एकच पुस्तक घ्या, कुठलं पण घ्या आणि ते पाठ करा. आणि आपले जे 3000 वन लाईनर आहे ना, 3000 वन लाईनर, हे सगळे वन लाईनर काय करा तुम्ही तर पाठ करा. 3000चे 3000 वन लाईनर तुम्हाला पाठ करायचे, जे संपूर्ण पोलीस भरतीमधले, संपूर्ण पोलीस भरतीची जी बॅच घेतली त्या विद्यार्थ्यांनी त्यांनी करा, ज्यांनी नाही घेतली त्यांना 199 मध्ये भेटते ऑफरमध्ये. लक्षामध्ये एवढंच करायचं जीकेला, जास्त दमायचं नाही. जीके म्हणजे काय असतं, मागील झालेले प्रश्न चालू घडामोडी अपडेट ठेवा. आपल्या बॅचमध्ये ते पण दिलेले तुम्हाला, PDF टाकली चालू घडामोडीची ॲपला, ती एक करा आणि एखादा ठोकळा घ्या तो पाठ करा. जास्त वेळ मागं लागू नका. तुम्हाला जास्तीत जास्त सराव कुठं करायचा माहिती आहे का, हे बघा, हे 3 विषयावर कमांड आणायची, मराठी, गणित आणि बुद्धिमत्ता. इतका जीव तोडून अभ्यास करायचा नाही या 3 विषयांचा, का हे 3 विषय तुम्हाला मार्क देणार आहे. आणि जीके तर तुम्हाला मागचे झालेले आणि आपले 3000 पाठ करायचे, एवढे 100% रिझल्ट होतोय तुमचा. आलं लक्षामध्ये? असं केलं तर दिवसाचं योग्य नियोजन काय करायचं, मी YouTubeला टाकलेले दिवस पहिला, दुसरा, तिसरा असे टाकलेले. दररोज 30 दिवसाचं चॅलेंज करून तुम्हाला शेड्यूल देतोय, त्या शेड्यूलला फॉलो करा. हे तुमचं दिवसाचं नियोजन तुम्हाला समजेल का आपण अभ्यास कसा करायचा. डेली 10 समानार्थी शब्द घेतोय, रोज 10 समानार्थी शब्द तुमचे पाठ करून घेतोय, डेलीचे घेतोय. का घेतो माहिती आहे का? ते तुमच्या लक्षात राहिले पाहिजे. समानार्थीवर एक मार्क आहे तो गेला नाही पाहिजे, हा त्याच्या मागे. आणि बरोबर सांगतो तुम्हाला पहिला कोणता विषय करायचा, दुसरा कोणता, तिसरा कोणता, प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे सुद्धा दिलेले आहे. तर ते सगळं करा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टी. आणि ते मुलं करताय, तुम्ही करत नाही, तुम्ही त्याच्यापेक्षा मागे, बरोबर ना. मग नंतर वेळ गेल्याच्या नंतर काहीच नसतं, सगळे माफ करता. आई माफ करेल, वडील माफ करतील, मित्र तुम्हाला माफ करेल, पण जी एकदा गेलेली वेळ आहे ती तुम्हाला परत माफ करणार नाही. आणि ही संधी चालून येते भरतीची. काही काही मुलं निगेटिव्ह आहे नाही मानता, आणि त्यांच्यासाठी 26ला पण आली, 27ला आली तरी ते होणार नाहीये, कारण ते निगेटिव्ह आहे त्यांच्या विचारात हे ना. आपल्याला तसं नाही करायचं. आपल्याला काय करायचं माहिती आहे का, भरती कधी पण येऊ दे, पेपर जो आहे ना पेपर हा 90+ नेऊनच ठेवायचा. कधी येऊ दे, कधी आत्ता येऊ दे नाही तर 2 महिन्यांनी येऊ दे, 90+ लेखी करून ठेवा, ग्राउंड करून ठेवा, 100% काम होते तुमचं. आलं लक्षात? मग त्यानुसार तुम्हाला त्याच्यावर जोर द्यायचा आहे. त्यानंतर PYQ जास्तीत जास्त सोडवायचे. जे आडले तुम्हाला सांगितले, जे आडले तुम्हाला जे येणार नाहीये ते ह्या बॅचमधून तुम्हाला काय करायचे तर ते लिहून घ्यायचे हे PYQ. Okay, पुढे त्यानंतर हा PYQला महत्त्व द्या, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवा, खूप लवकर आहे तुमचा मार्क वाढणार आहे. आणि दररोज टाइम लावूनच पेपर सोडवायचा. नाही सोडवता आला ना एका दिवशी तरी चालेल, काय हरकत नाही, पण एकदा जर पेपरला बसला तर मात्र उठायचं नाही. 90 मिनिटं लावला ना वेळ एकदा मोबाईलमध्ये, तर 90 मिनिटं एकाच जागेवर बसला पाहिजे तू, तिथून हलायचं सुद्धा नाही. मोबाईल फ्लाईट मोडवर टाकायचा, सगळ्यात पहिला मुद्दा, मोबाईल फ्लाईट मोडवर टाकायचा. आणि मोबाईल नसेल तर एखाद्याचा वॉच घ्या आणि त्या वॉचमध्ये टाइम लावा, पण बरोबर सोडवायचा आणि एकाच टाइम ठेवायचा पेपरचा. जर तुम्हाला दुपारची 2 ते तुम्ही जर सवय लावताय 2 ते 3:30 पर्यंत मला पेपर सोडवायचा, तर तुम्ही 2 ते 3:30 मध्येच पेपर सोडवला पाहिजे. तिथं हे नाही करायचं आज 2ला सोडवला आणि उद्या 4ला सोडवू, तसं नाही. त्याचं डिसिप्लिन पाहिजे. डिसिप्लिन मोटिवेशन एक दिवसाचं असतं, लक्षात घ्या, पण डिसिप्लिन जे आहे ना हे दररोज आहे. आणि ज्याला डिसिप्लिनमध्ये राहायची सवय ना तो 100% यशस्वी होतो. आलं लक्षामध्ये? मग मी त्या गोष्टी सांगतोय तुम्हाला.
मग हे कोण करणार आहे? तेच करतील ज्यांना सवय, ज्यांना नाही ते नाही करू शकत. एक दोन दिवस करता नंतर शांत होऊन जातात. तर बघा ग्राउंडवर गर्दी होती खूप, भरती येणार आहे म्हणून, बरोबर ना? अरे पण ते आता आले आणि थोडं शांत उद्या परत निघून जातील. पण जो मुलगा कंटिन्यू प्रॅक्टिस करतोय, कंटिन्यू वर्षापासून स्वतःला वेळ देतोय, तो 100% यशस्वी होईल. ओके, ही PY time लावून प्रश्नपत्रिका सोडवायची, जे चुकले ते लिहून ठेवायचे तुम्हाला, तर तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यांच्यासाठी हार मानायची नाही, मग असे सांगितलं, कारण ही संधी खूप मोठी संधी, परत अशी संधी भेटणार नाहीये तुम्हाला. या संधीचं सोनंच करायचंय तुम्हाला, काही झालं तरी चालेल. आणि ह्या बॅचची किंमत आहे 199 रुपये किल्ली, 199 फक्त. ही बॅच घ्या, अक्कल खाते तुमचे 200 रुपये जातील, पण सगळा सिलेबस कव्हर होईल. आणि स्पेशल पोलीस भरतीची बॅच आहे, दिवाळी ऑफरसाठी घेतली होती, पण तुमच्यासाठी चालू ठेवली, कारण भरतीचं वातावरण तयार झालं आता, कधी पण ॲड पडू शकते. 1 तारीख म्हणताय, पडू दे की, तुम्ही या विचाराचे राहा. एक काय एक दिवस आधी जरी पडली तरी चालेल, मी तयार आहे, मला लढायचंय, मला करायचंय. हा निगेटिव्ह घाबरू नका, घाबरून काय होणार नाही, प्रॉपर प्लॅनिंग करा. काही जर अडचण असेल, तुम्हाला काही समजत नसेल तर बघा हा माझा नंबर आहे, तुम्हाला याच्यावर 100% मेसेज करा, मी तुमचं जी काही शंका आहे तिचं निरासन करेल. 8329603029 ह्या नंबर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर व्हॉट्सअपच्या लिंकला ठेवा, व्हॉट्सअपच्या ग्रुपला सोडा. 19 रुपयाची बॅच आहे फक्त आपली, आणि त्या PYQ 199 आहे फक्त. आलं लक्षात? चला आजचं लेक्चर एवढंच होतं, तेच सांगण्यासाठी आलो होतो, इथंच थांबतोय. लवकरच आपण पुढील लेक्चरला भेटूया. धन्यवाद.